सार्थ श्री दासबोध दशक सतरावा समास दहावा टोणपसिद्ध लक्षण. श्रीराम आवरणोदकी हटकेश्वर तयास घडे नमस्कार महिमा अत्यंतची थोर तया पाताळ लिंगाचा. परंतु तेथे जाववेना शरीरे दर्शन घडेना विवेके आणावे अनुमाना तया ईश्वरासी. साता समुद्राचे वेढे उदंड भूमी पहिलीकडे शेवटी तुटले कडे भूमंडळाचे. सात समुद्र ओलांडावे तेथे जाणे कैसे फावे म्हणून विवेकी असावे साधूजन. जे आपणास नव्हे ठावे ते जाणत्यास पुसावे मनोवेगे तने फिरावे हे तो घडेना. जे चर्मदृष्टीस नव्हे ठावे ते ज्ञानदृष्टीने पाहावे ब्रह्मांड विवरून पाहावे समाधान. मध्ये आहे भूमीचे चढळ म्हणून आकाश आणि पाताळ हे चढळ नसता अंतराळ चहूकडे. तयास परब्रह्म म्हणावे जे उपाधी वेगळे स्वभावे जेथे दृश्यमायेच्या नावे शून्याकार. दृष्टीचे देखणे दृश्य मनाचे देखणे भास मनातीत निराभास विवेके जाणावे. दृश्य भास अवघा विघडे विवेक तेथे पवाडे भूमंडळी ज्ञाते थोडे सूक्ष्मदृष्टीचे. वाचांश वाचेने बोलावा न बोलता लक्षांश जाणावा निर्गुण अनुभवास आणावा गुणाचे न योगे. नाना गुणास आहे नाश निर्गुण ते अविनाश ढोबळ्याहून विशेष सूक्ष्म देखणे. जे दृष्टीस न पडे ठावे ते ऐकून जाणावे श्रवण मनने पडे ठावे सकल काही. अष्टधेचे जिनस नाना उदंड पाहता कळेना अवघे सगट पिटावे ना कोणी एके. सगट सारखी स्थिती झाली तेथे परीक्षाच बुडाली चवीन टाने कालविली नानाने. टोणपा नव्हे गुणग्राहिक मूर्खास कळेना विवेक विवेक आणि अविवेक एकची म्हणती. उंच नीच कळेना त्याला जेथे भासची बुडाला नानाभ्यासे प्राणियाला सुटिका गैची. वेड लागोन झाले ओंगळ तयास सारखेच वाटे सकळ ते जाणावे बाष्कळ विवेकी नव्हेती. जयास अखंड होतो नाश तयासीच म्हणती अविनाश बहुचक्कीच्या लोकांस काय म्हणावे. ईश्वरे नाना भेद केले, भेदे सकळ सृष्टी चाले. आंधळे परीक्षवंत मिळाले, तेथे परीक्षा कैची. जेथे परीक्षेचा भाव, तो टोणपा समुदाव. गुणची नाही गौरव येईल कैचे. खरे खोटे एकची झाले, विवेकाने काय केले. असार सांडून सार घेतले साधू जनी. उत्तम वस्तूची परीक्षा जैसी कैसी घडे न तद्रक्षा. दीक्षाहीनापासी दीक्षा येईल कैची. आपले न ओंगळपणे दिशा करुण शौच नेणे वेदशास्त्रे पुराणे तयास काय करीती. आधी राखावा आचार मग पहावा विचार, आचार विचारे पैल पार पाविजे. जे नेमकास न कळे ते बाष्कळास केवी कळे. डोळस ठकती आंधळे कोण्या कामाचे. पाप पुण्य स्वर्ग नरक अवघेच मानिले एक, विवेक आणि अविवेक काय माना. अमृत विष एक म्हणती परी विष घेता प्राण जाती. कुकर्मे होते फजिती सत्कर्मे कीर्ती वाढे. इहलोक आणि परलोक जेथे नाही साकल्प विवेक, तेथे अवघेच निरार्थक सकल काही. म्हणोनी संत संगेची जावे, सत्शास्त्राची श्रवण करावे, उत्तम गुणास अभ्यासावे नाना प्रयत्ने. इति श्री दासबोधे गुरु शिष्य संवादे टोणपसिद्ध लक्षण नाम समास दहावा. श्रीराम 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 श्रीराम.